काय सांगाल, आज ज्या पद्धतीने एकीकडे सहा टर्म असलेले आपले काका माढ्याच्या राजकारणात सक्रिय आहेत, परमनंट आमदार म्हणून देखील त्यांना संबोधलं जात आहे, मात्र कुठं राजकीय गोंधळ घालून आपला आज वेगळा गोंधळ जनतेसमोर येतोय माढ्यात.
पहिल्यांदा तर उमेदवार बदललेत पुढचे. पुढच्या उमेदवारांचं नाव घेणं गरजेचं आहे. तुम्ही पुढचे उमेदवार त्यांच्या घरातून मला वाटते बबनदादांनी आता राजकीय ही घेतलाय, संन्यास घेतलाय आणि ते तुम्हीच मंडळींनी टी व्हीवरती दाखवला, आम्ही तो बघितला दाखवलेला. त्याच्यामुळे आता पुढचे उमेदवार हे रणजित शिंदे असणार आहेत आणि त्यांनी केलेले कार्य ह्या संपूर्ण माढा तालुक्याला माहिती आहे. त्याच्यामुळं कुठं तर समाजाची लोकांची अपेक्षा आहे की मी पुढं यावं, ह्या गटाची ह्या तालुक्याची धुरा कुठंतरी जनतेची अपेक्षा आहे की मी सांभाळावी. आज गावोगावी दोन महिने झालं फिरतोय आणि गावोगावीच्या लोकांच्या प्रतिक्रिया ह्याच आहेत की तुम्ही कुठंतरी पुढाकार घ्या, म्हणून मी हा पुढाकार पुढे घेतला.
बबन दादा निवडणुकीच्या जर रिंगणात असतील तर तुम्ही असणार आहात, कारण का असं म्हटलं जातं की
कुठं
का तर बरोबर आहे.
सगळे शिंदे एकच आहे.
हे बघा की जेव्हा सेना आणि मनसे फुटली तेव्हाही लोक म्हणत होते आत नाही एकच आहेत. जेव्हा अजितदादा आणि पवारसाहेब वेगळे झालेत आता, तेव्हाही लोक म्हणतायत की आत नाही एकच आहे. तर ह्या सगळ्या वावड्या आहेत, ह्याच्यात कुठेही तथ्य नाही.
भूमिका स्पष्ट आहे.
पुढून पवार साहेबांनी जर उमेदवारी दिली तर साहेब मला देखील विचारणार आहेत बबनदादा उभारले तर काय, बरोबर आहे. तेव्हा मला उत्तर द्यावं लागणार आहे साहेबांना, का तर मला आता उमेदवार माझ्या डोळ्यापुढं रणजित शिंदे दिसत आहेत आणि जर पर भविष्यात उमेदवारी बदलली तर ती माझी फसवणूक आहे, जनतेची फसवणूक आहे, सगळ्या कार्यकर्त्यांची फसवणूक, तालुक्याची फसवणूक असणार आहे. त्याच्यामुळे मला साहेबांनी दिलेला शब्द कुणी का असेना, मग पुढून मला सामोरे तिकीट एकदा भेटलं की जावं लागणार आहे.
नाही भेटलं तर तिकीट काय भूमिका असणार?
ते आत्ताच मी बोलू शकत नाही आपण काय करायचंय भविष्यात, त्या त्या परिस्थिती कुणाला उमेदवारी मिळती काय मिळती.
म्हणजे विरोधातच प्रचार करणार का परत बबन दादा?
विरोध निश्चित नाही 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 निश्चितच विरोधातच प्रचार होईल. त्याच्यामुळे पक साहेबांच्या विचारांशी आम्ही निगडीत राहू. साहेब कुणाला उमेदवारी देतील काय देतील त्याच्यावरती आम्ही सगळे भविष्यातले निर्णय घेऊ.
कशासाठी नेमका हा बंडखोरीचं अस्त्र इतक्या दिवसांनी का काढण्याची वेळ आली? दुसरीकडे पाहिलं असेल तर अकलूजच्या मोहिते पाटलांच्या कुटुंबात देखील असंच बंड झालं होतं, दुसरीकडे आपलं बंड समोर येतंय, नेमकं बंडखोरी कशासाठी?
हे बघा, मुळात बंडखोरी ही मी सगळ्यात उलट शेवटी केली आहे, आधी तालुक्याने केली आहे. तालुका मतदान एवढं विरोधात का जाते का तर जनता त्रस्त झाली आहे, जनता त्रस्त झाली आहे आणि ही समधी जण जी विरोधात गेलेलं मतदान आहे ही आमचीच माणसं आहेत.
त्याच्यामुळे जनता त्रस्त झाली आहे, आम्ही त्रस्त झालोय की का येणाऱ्या आत्ताच तुम्ही भाषणात ऐकलं असेल की ह्या गावची ह्या परिस्थितीची बघा तुम्ही काय परिस्थिती आहे, जरा हे टी व्हीवरती दाखवा तुम्ही आपल्याला. ह्या रस्ते नाहीत, लोकांना हॉस्पिटल नाही आहेत नीट, लोकांना शिक्षण सुविधा नीट नाही, त्या ह्या सगळ्या गोष्टींमुळे समाज त्रस्त झाला आहे आणि कुठंतरी बदल करायचा ह्या भावनेने आम्ही बाजूला निघलेलो आहोत.
तर कुठं तर शरद पवार
तुम्ही रेफरन्स दिले अं, सगळ्या तुमचे जे संबंध होते मोहिते पाटील पासून सगळ्यांशी, कुणामुळे बिघडले हे संबंध?
हे सगळे संबंध बिघडलेत, अं, त्याला अनेक गोष्टी ठरल्या कारणीभूत, त्याला अनेक गोष्टी ठरल्या बा कारणीभूत. अं, काहींचे संबंध ह्या मंडळींनी द सातत्याने विजयदादांनी आम्हाला सहकार्य केलं चौदा गावातून. विजयदादांनी आणि प्रतापसिंह मोहिते पाटलांनी सातत्याने सहकार्य केलेलंच आहे राजकीय. पण काय ज्या गोष्टी अजून नीट व्हायला पाहिजे होत्या त्या तशा नव्हत्या, फारशा आलबेल नव्हत्या गोष्टी.
पुत्रप्रेम कुठं अडवालंय?
निश्चितच हा सगळ्या तालुक्यातनं जी मतदान विरोधात गेलेलं दिसतं, तुम्ही जर बारकाईने विचार केला तर हे मतदान कुठं तर पुत्रप्रेमामुळेच विरोधात गेलेलं दिसून येत आहे.
हां,
शिंदे पिता पुत्रांनी काही दिवसांपूर्वी शरद पवारांची भेट घेतली होती. त्यानंतर नुकतीच जी जनसन्मान यात्रा पार पडली टेंभुर्णीमध्ये, त्या स्टेजवर रणजित शिंदे आले नाहीत. त्यांच्या काही समर्थकांकडून अशाही वावड्या उठवल्या जात आहेत की आमचा इकडूनही प्रयत्न चालू आहे आणि
हो का, त्यांना वाटणं साहजिक आहे साहेबांनी उमेदवारी द्यावी, का तर आता त्यांना दिसतंय की सरकार साहेबांचं येणार आहे, त्याच्यामुळे त्यांना वाटणं साहजिक आहे. आजपर्यंत हेच तर झालंय.
जनतेला माहिती आहे का पण त्यांची भूमिका कशासाठी बदलते?
काय आता जनतेला माहिती आहे म्हणून तर जनतेने एवढं विरोधात मतदान केलंय.
दादा, तुम्ही आता म्हणालात की लोकसभेला जशी जनतेनं चुणूक दाखवली तशी विधानसभेला चुणूक दाखवली जाईल, पण त्यामध्ये कारखानदारी अं, याला अडचणीत आणू शकते का या, अं, त्याला?
जसं सांगितलं आता की आम्हाला मुळात कारखानदार हा आमदार नको आहे, का तर ह्या शेवटी आम्हाला व्यापारी माणसं आमच्यावरती राज्य करणारी नको आहेत. किती जरी झालं तर कारखानदार हे व्यापारीच आहेत आणि मुळात पस्तीसशे रुपये भाव जाहीर करून छत्तीसशे रुपये भाव जाहीर करून ह्या वर्षी बाजारात ऊस कमी आहे म्हणून हा दर जाहीर केलेत. हे काय कोण कोणावर उपकार करत नाहीत, हे शेतकऱ्याच्या हक्काचा आहे, ते ज्यामुळे दर जाहीर केला जातोय. पुढच्या वर्षी एवढाच दर जाहीर करता येईल का, तर निश्चितच नाही. पुढच्या वर्षी ऊस जास्त असणार आहे पाऊस काळ बघता.
अभिजित पाटलांचा किती फरक पडेल, ते पण उत्सुक आहेत माढा
कुठं तर
कशामध्ये
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. काय भूमिका वाटते तुम्हाला?
नाही, फारसा मला नाही.
ते मुळात साहेबांना कुणाकडनं ते इच्छुक आहेत?
नाही, त्यांच्यासाठी सर्व सर्व पर्याय खुले असल्याचे सांगता येते.
मला मला अजून प्रश्न पडलाय, कुणाकडनं इच्छुक आहे? मग म्हणूनच सर्व पर्याय खुले आहेत त्यांच्यासाठी, आमच्यासाठी.
काय तुमच्या दृष्टिकोनातून माढा विधानसभेमध्ये
तुमच्या
आमची वैचारिक लढाई आहे, आमची वैचारिक लढाई आहे.
लढत कशी होईल?
आम्ही साहेबांची माणसं आहोत, साहेबांच्या विचारांशी मांडलेला हा मतदारसंघ आहे. त्याच्यामुळं आमच्यासाठी फक्त पवार साहेब हे एकमेव आमच्यासाठी.
कुठं कुठं तर शरद पवारांची भेट घेऊन शरद पवार आता थेटपणे तुम्ही आज जाहीर केलं की शिंदे आमदार बबनराव शिंदे यांच्यापासून बंडखोरी करताय, स्पष्टपणे जाहीर केलंय. आता ह्याच्या पुढचं पाऊल असणार की शरद पवारांच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात धनराज शिंदे पक्ष प्रवेश कधी करणार आहे?
बघा, एक लक्षात घ्या तुम्ही की सगळ्यात जुना पक्षात मीच आहे. तालुका पंचायतला निवडून आलो पवार साहेबांच्या तिकिटावरती, बरोबर, पंचायत समितीला निवडून आलो. मला एक दाखवा की मी भाजपच्या कुठल्या व्यासपीठावर कधी आहे, का सेनेमध्ये कधी गेलोय, का अजितदादाकडे कुठल्या कार्यक्रमात गेलोय. माझा फोटो देखील नाही कोणाबरोबर.
एकोणतीस
त्याच्यामुळे सगळ्यात जुना जर कोण असेल ह्या पक्षात तर सध्या ह्या सगळ्यात पक्षात जुना मीच आहे.
पंचायत समितीचे सभापती पद नाकारल्यामुळं तुमची जी एक खदखद निर्माण झाली होती, नाराजी होती, त्याचा आज या बंडात परिणाम होतोय असे एक समोर करून
एकोणतीस तारखेच्या
निश्चितच समाजाची भावना होती तेव्हा देखील की सभापतीपद मला मिळावं, पण ते मला डावलण्यात आलं. तिकीट देखील डावलण्यात आलं. ह्या तालुक्यातल्या तरुण पोरांनी बंड करून मला उमेदवारी दिली आणि तेव्हाही तिकीट डावललं, सभापतीपद डावललं. आता लोकांची अपेक्षा आहे की जर रणजित शिंदे येणार असेल उमेदवार म्हणून तर समाजाची, माझ्या गटाची अपेक्षा आहे की मी पुढे यावं म्हणून.
एकोणतीस तारखेला एक
माढा प्रमाणपत्रावरून एक आरोप होतोय, तुमच्याकडे देखील आहे का कुणबी प्रमाणपत्र?
हम्म माझ्याकडं काढण्यात आलंय कुंभी प्रमाणपत्र, पण त्याला मला वापर मी कुठंच काय केला नाही.
एकोणतीस तारखेला अकलूजला कार्यक्रम पार पडतोय. पवार साहेब आहेत, अनेक महाविकास आघाडी नेते मंडळी असतात, त्या मंचावर धनराज शिंदे दिसतील का?
नाही, ते अजून नाही सांगू शकत मी.
माढ्यात महाभारत युद्ध आटत आहे म्हणजे
युद्ध म्हणण्यापेक्षा बदल अटळ आहे, समाजहिताचा बदल अटळ आहे.
ठीक.
दादा, माढा तालुक्यातला एक गट असा विचारतोय की दादानी उशीर केलाय
कशासाठी?
विधानसभेच्या किंवा इतर राजकीयसाठी. आता पंचायत समितीला सभापती पद नाकारला आणि भूमिका जाहीर करायला थोडासा
भूमिका घेण्यासाठी
वेट अँड वॉच इतक्या उशीर का?
उशीर.
माझ्यासाठी हो का, माझ्यासाठी ह्या गोष्ट पाऊल फार मोठं मोठं होतं, त्याच्यामुळे निश्चितच उशीर लागणारच होता एवढं मोठं पाऊल उचलायला.
जड अंतःकरणाने घेतलं.
जड अंतर करणारी नाही, खुल्या मनाने घेतलाय. उलट मोकळा श्वास घेतोय बाहेर येऊन, का तर माझे विचार बाहेर पडतायत.
शरद पवार गटाकडून खूप जण इच्छुक आहेत. त्या इच्छुकांमध्ये तुम्ही अजून बाकीचे आहेत. तुमची काहीतरी दोन दिवसापूर्वी एक बंद दारावर दोन तास चर्चा झाली म्हणे.
आमचे दोन मुद्दे ठरले, अपेक्ष अपक्ष उभा राहायचं का नाही.
हम्म.
तर सगळ्यांचं म्हणणं आलं अपक्ष कुणी उभारणार नाही, सगळेजण पक्षाचंच काम करणार आहेत, अपक्ष उभारायची कुणाचीच मानसिकता नाही, आम्हाला सगळ्यांना साहेबांचंच काम करायचंय. दुसरा आमचा एक ठराव झाला की आम्हाला कारखानदार हे आमदार नको आहेत. मुळात मी कारखानदारीच्या विरोधात नाही, तर कारखानदारांच्या दबावाच्या उसावाच्या राजकारणाच्या विरोधात आहे मी.
शेवटचा प्रश्न विचारतो. अजित दादा म्हणाले होते कामाचा वादा बबन दादा, म्हणजे देवळात जाऊन शपथा घेऊन असं काय होणार नाही असं म्हटलं होते. काय काम केले दादांनी?
नाही, एक काळी हेही म्हणत होते दादा म्हणजेच पक्ष म्हणत होते यांचे कार्यकर्ते, पण आज तेच कार्यकर्ते पवार साहेबांच्या मागं तिकीट मागायसाठी जात आहेत. तर कुठं तर दादा म्हणजेच पक्ष असेल तर मला वाटत नाही मागायची गरज आहे तिकीट. <laughs>
ठीक आहे.